सराफांना गंडा घालणारा मुख्य सूत्रधार जेरबंद, एलसीबीची कारवाई, पत्नीलाही अटक. आटपाडी सांगलीच्या सराफांची सहा कोटींची फसवणूक. सांगली आटपाडीमधील दोन सराफांना सहा कोटी रुपयांचा गंडा घालणाऱ्या बंगाली कारागिराला जेरबंद करण्यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आले. गौतम गोपालदास, वयवर्षे त्रेचाळीस, राहणार गोपालनगर, दक्षिणपाडा, कोलाघाट, मेदिनीपूर, पश्चिम बंगाल असे संशयिताचे नाव आहे. त्याला ओडिशामधील जगन्नाथपूर येथून ताब्यात घेण्यात आले. त्याच गुन्ह्यामध्ये त्याची पत्नी रुमा गौतम दास, वयवर्षे सदतीस, ही सांगलीतील विश्राम बाग परिसरामध्ये मिळून आली. या दोघांवर अटकेची कारवाई करण्यात आली. आटपाडी येथील गौतम दास व सौरभ दास या बंगाली कारागिरांनी पंचवीस वर्षापासून सराफांचा विश्वास संपादन केला होता. आटपाडीसह सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सराफांकडून चोख सोने घेऊन दागिने तयार करून देण्याचा त्यांचा व्यवसाय होता. आटपाडी येथील सराफांकडून अडीच कोटी रुपये किमतीचे साडेतीन हजार तोळे सोने घेऊन बंगाली कारागीर पसार झाले होते. त्यानंतर दोन दिवसापूर्वी सांगलीतील सराफ महेश्वर जवळे यांनी बंगाली कारागिरांनी त्यांच्या पावणे चार कोटींची फसवणूक केल्याची तक्रारही शहर पोलिसांमध्ये दिली होती. आटपाडीतील तक्रारीनंतर एलसीबीच्या पथकाने बंगाली कारागिरांच्या शोधासाठी पथके रवाना केली होती. त्यातील स्वरूप दास व विश्वनाथ दास या दोघांना आठवड्यापूर्वी पश्चिम बंगालमधून अटक केली होती. पण प्रमुख संशयित गौतम दास व त्याची पत्नी रुमा पसार होते. एलसीबीच्या पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी मुख्य सूत्रधार गौतम दास याच्या शोधासाठी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली पथक नियुक्त केले होते. पथकाने मुख्य संशयिताच्या पश्चिम बंगालमध्ये शोध घेतला. संशयित लपण्याच्या वेगवेगळ्या ठिकाणाची माहिती घेऊन गौतमचा शोध घेतला, पण तो मिळून आला नाही. गौतम हा वारंवार वास्तव्याचे ठिकाण बदलत होता. त्यामुळे पथकाने परराज्यात खबरे तयार केले, तसेच तांत्रिक तपास केला. यावेळी गौतम हा ओडिशामधील जगन्नाथपूर येथे असल्याची माहिती मिळाली असता पथकाने तेथे जाऊन गौतमला ताब्यात घेतले. पुणे येथील जिल्हा न्यायालयामध्ये त्याला हजर करून ट्रान्झिट रिमांड घेतला. त्यानंतर मुख्य सूत्रधार गौतम दास ही एलसीबीचे पथक सांगलीत दाखल झाले आहे. गौतम याला आटपाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.